आई राजा उदो उदो सदानंदाचा उदे उदे. मित्रांनो, सध्या सर्वत्र नवरात्र उत्सव सुरू आहे. हजारो भाविक दर्शनासाठी तुळजापूर येथे पायी येतात. इतकी भक्ती व श्रद्धा आई तुळजाभवानीवरती आपण ठेवतो. पण तुम्हाला माहीत आहे का आई तुळजाभवानी कशी प्रकट झाली होती? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या भारत देशामध्ये एकशे आठ शक्तिपीठ आहेत आणि त्या एकशे आठ शक्तिपीठांपैकी साडेतीन शक्तिपीठ हे आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि त्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणजे आई तुळजाभवानी मंदिर. तुमचं कुलदैवत आई तुळजाभवानी आहे का? तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तुळजापूर हे ठिकाण धाराशिवपासून फक्त एकोणीस किलोमीटर अंतरावरती आहे. तुळजापूर हे क्षेत्र पूर्ण शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. शास्त्र तेजाची स्फूर्ती देवता व प्रेरणा देवता आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे. ज्यांनी हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं त्यांची कुलदेवता आहे. अहो, ज्यावेळी मुघलांचं राज्य होतं, मुघलांच्या विरुद्ध लढण्यासाठी शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानीने तलवार दिली होती आणि ती म्हणजे भवानी तलवार. हा कलियुगातला पुरावा आहे. तुळजापूर हे जे गाव आहे ना, हे बालाघाटाच्या एका कड्यावरती वसलेले आहे. बांधवांनो, आई तुळजाभवानी असे आपण का म्हणतो बरं? याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ पूर्णरित्या पहा. मंदिराच्या बाजूने हेमाडपंथी आहेत. इतिहासात व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट व यादवकालीन मानलं जात होतं, तर काहींच्या मते सतराव्या किंवा अठराव्या शतकातील आहे. अन्नपुराणातील या सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानीच्या अवताराची कथा सांगितलेली आहे. असे म्हणतात की कृतयुगात कर्दम नावाचे ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अनुभूती ही फार सुंदर होती आणि प्रतिव्रता होती. तिला एक पुत्ररत्न प्राप्त झाला, पण त्यांचा सुखी संसार हा फार काळ टिकला नाही, कारण कर्दम ऋषींचे लवकर निधन झाले. त्यांच्या निधनानंतर पत्नीने सती जाण्याचा निर्णय घेतला, पण अल्पवयीन मुलाला मागे सोडून सती जाऊ नये असे एका महान ऋषींनी त्यांना सांगितले आणि म्हणूनच ते पेरू पर्वताजवळ असलेल्या मंदाकिनी नदीच्या परिसरात गेली आणि त्याच ठिकाणी आश्रम बांधून त्यांनी तिथे घोर तपश्चर्या सुरू केली. तपश्चर्या सुरू असताना तिथे कुकर दैत्य तिच्या सौंदर्यावरती भाळला. तिच्या मनात वाईट वासना येऊ लागल्या आणि तिच्या वासनेपोटी त्यांनी तिला स्पर्श केला आणि तिची तपश्चर्या ही भंग झाली. त्या महाभयंकर दैत्यापासून रक्षण करण्यासाठी तिने आदिमाईचा धावा केला. त्यावेळी देवी त्या ठिकाणी धावून आली आणि तिने दैत्याशी युद्ध केले. त्रिशूळाने शिर आणि धड ही वेगळी गेली. जागीच ठार केले त्या दैत्याला आणि देवी त्वरित धावून आली, त्यामुळे तिला त्वरित असे नाव पडले आणि पुढे जाऊन त्या देवीचे नाव तुळजाभवानी असे झाले. भक्ताच्या हाकेला त्वरित धावून येणारी व मनोवृत्त पूर्ण करणारी ही देवी त्वरिता तुळजाई या नावाने ओळखली गेली. संपूर्ण भारतात या देवीला कुलदैवत म्हणून मानले जाते. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांसाठी आणि कलियुगात मात्र छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूपी धावून आलेली आई तुळजाभवानी.
अनेक भागातून विविध जातीपंथांचे लोक दर्शनासाठी तिथे येतात. तुळजापूर येथील असलेल्या मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजास परमार दरवाजा असे म्हणतात. जगदेव परमार या महान भक्तांनी आपले मस्तक सात वेळा देवीला अर्पण केले आहे. ती श्लोकरचना या दरवाजावरती कोरलेली आहे. सभा मंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनात पूर्वाभिमुख असणारी आई तुळजाभवानी मातीची रेखीव आणि मनाला प्रसन्न करणारी अशी मूर्ती आहे. मूर्ती गंधकेशळी असून प्रमाण बुद्धाय यष्टभुजाय महिषासुरमर्दिनीचे मनोहर रूप आहे. देवी भवानीचे स्थलांतर करणारी मूर्ती आहे. वर्षातून तीन वेळा ही मूर्ती पलंगावरती विसावते. असे इतरत्व कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. गर्भगृहाच्या भिंतीवरती छोटे छोटे आकर्षक शिल्प व नक्षीकाम आहे. सभामंडपात उत्तरेस देवीचे शयनगृह आहेत. येथे चांदीचा पलंग देखील आहे. या ऐतिहासिक शक्तिपीठाबरोबर मंदिराच्या परिसरातील कल्लोळ तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर व भवानीशंकर मंदिर व मातंगी मंदिर अशी सुद्धा तीर्थ आहेत. मित्रांनो, काळ जरी बदली झाला, माणसं जरी बदली झाली तर भूमी तर तीच आहे. आई भवानीच्या दर्शनासाठी तुम्ही नित्य जाच. आई तुळजाभवानीची ओटी नक्की भरा. तिथे जाऊन आई राजाचा उदो उदो नक्की करा. बांधवांनो, विश्वास ठेवा, तुमच्या जीवनातील दुःख संकटे हे नक्की दूर होतील. आई तुळजाभवानीचे मनापासून तुम्ही दर्शन घ्या, तुमच्या आयुष्यातील संकटे हे नक्की दूर होतील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.